आधुनिक ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून एका तरुणीची सोशल मीडियावर बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार नेरळ परिसरात उघडकीस आलाय. या प्रकरणी अज्ञात आरोपींच्या विरुद्ध नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर तरुणीच्या नावानं अज्ञात व्यक्तीनं इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार केलं. त्या खात्यावरून त्या तरुणीचे खरे फोटो ए आय आणि एडिटिंग ॲप्सच्या मदतीनं संपादित करून तिचं लग्न झाल्याचं दाखवणारे खोटे फोटो आणि बदनामीकारक मजकूर पोस्ट करण्यात आला. या खोट्या पोस्टमुळे तरुणीला मानसिक त्रास झाला असून तिची सामाजिक बदनामीही झाली. याबाबत तिनं नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी प्राथमिक तपास केला असून पुढील तपासाची जबाबदारी कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भोसले यांच्याकडे वर्ग करण्यात आली आहे. प्राथमिक तपासात आरोपीनं ए आय आणि फोटो एडिटिंग ॲप्सचा वापर करून बनावट फोटो तयार केले आणि सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी माहिती तंत्रज्ञान कायदा आणि भारतीय दंडसंहिता अंतर्गत विविध कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. नेरळ पोलिसांनी सांगितलं की सायबर विभागाच्या मदतीनं संबंधित Instagram account, I P address आणि वापरलेली उपकरणं शोधण्याचं काम सुरू आहे. तसंच पोलिसांनी नागरिकांना आवाहनही केलंय की ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार होणारे बनावट फोटो किंवा व्हिडिओवर विश्वास ठेवू नये आणि अशा प्रकारची माहिती त्वरित पोलिसांना कळवावी. या घटनेमुळे सोशल मीडियावर ए आय तंत्रज्ञानाचा गैरवापर किती गंभीर ठरू शकतो याची पुन्हा एकदा जाणीव समाजाला झाली आहे.